आज सकाळी लवकर उठले आणि पाऊस बिलकुलच नव्हता, तर म्हटलं चला थोडं वरती छतवरती ब्रश करत करत गेले मोबाईल घेऊन आणि मस्त म्हटलं खूप छान असं सोनेरी ऊन वगैरे पडलं होतं, तर व्हिडिओ काढावा. आणि खूप छान पक्ष्यांचा किलबिलाट चालू होता, खूप शांत वातावरण होतं. तर म्हटलं चला एक व्हिडिओ तर बनतोच आहे. आणि सकाळचं वातावरण कसं असतं गावाकडे हे पण आपल्याला तुमच्यासोबत शेअर करता येईल, त्यासाठी मी हा व्हिडिओ छानसा काढतच होते. तर आमच्या दारासमोरील ब्रह्मकमळाचं झाड आहे, त्याची कळी पाहू शकताय केवढी मोठी झाली आणि त्याच जोडीला आणखी दोन आलेले आहे साईडला पानाला पण. तर मागच्या वेळेस सात आले होते एक सात, आणि आता ह्यावेळेस तीन आलेले आहेत. तर हे तिन्ही फुलं एकाच दिवशी उमलणार आहेत, पण माहीत नाही मी गेल्यानंतरच ते उमलेल. आणि आज मला जायचा दिवस आहे मुंबईला, कारण अचानकच ह्यांची सुट्टी संपली, म्हणजे यांना ड्युटीला बोलवलं गेलं, त्याच्यामुळं म्हटलं चला आता आपण पण जाऊयात.
आओ बाबा बाबू
बाबांचा चालला होता चहा प्यायचा काम आणि श्रीची चालली बडबड.
काय
मोतरायचं खाली.
बाबाला नमस्ते केला?
हम्म आणि तिकडे ते तुकराकडे बसलो होतो आम्ही
श्री गुड मॉर्निंग केलं होय बाबाला जाऊन. नमस्ते कसं करतो तू बाबांना दाखव करून?
कसा अवकाश
अरे बापरे,
कसा करतो हात जोड.
सरळ रांगोळी काढते बाळा. ऐ तिथून नाही उतरायचं, इकडनं इकडनं. टोम्या पळाला. आज ना
तर तुम्ही पाहतच असाल आम्ही कुठे चाललो. तर मी तुम्हाला सांगितलंच होतं की आम्ही जाणार आहोत आज मुंबईला. तर निघालो होतो तर रस्त्याने. तर आमच्या गावामध्ये रस्ता पाहू शकता तुम्ही, त्या रस्त्याची काय परिस्थिती आहे. तर त्याच्यानुसार आम्ही निघालो होतो.
ते माझं आहे, ते तिचं घरी ठेवलाय.
आमच्या गा जिथे आम्ही गाडी लावली लावलेली आहे तिथं पाय पाय चाललेलो आहोत. एकदम पायातली चप्पल वगैरे हातात घेऊन आम्ही निघालो होतो.
ते उलट बघत होता कधी सगळे जाते आणि मी कधी मोबाईल घेईन.
आणि साक्षी पण आली होती मला सोडवायला, सो माझ्याबरोबर सोनू पण होती आणि बाकी सगळेजण आम्ही निघालो होतो आणि चाललो होतो. तर बा अशा रस्त्याने गाडी जे चालवतो त्याला स्पायडरमॅन म्हणता येईल. हे आमचे दादा स्पायडरमॅन सकाळ सकाळ दूध घालायला चालले होते. आणि आम्ही पण सकाळी लवकरच निघालो होतो मुंबईला, कारण आम्ही सकाळी लवकर जर निघालो तर संध्याकाळपर्यंत पोहोचू मुंबईमध्ये. आणि पावसाने तर एवढं थैमान घातलंय पूर्ण. आम्ही जोपर्यंत सुट्टीला होतो रोज पाऊस चालत होता, रोजच पाऊस. आणि ज्या दिवशी आम्ही सकाळी निघालो तर पाहू शकताय मस्त सकाळी वातावरण एकदम छान झालं होतं. आणि फायनली आमचा जायचा timing आला.
Sony Sony Moni bye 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 bye. मला जबरदस्ती तुम्ही घालवताय. पाऊस संपला, मी जाय. वाव, त्याच्यामुळे आम्ही चपला घालून नाही चालत. आता जर अयो साक्षी हळू बर का ग.
वा
क्या है क्या है ये है गाव. जा जा लवकर. अयो बाय बाय अनु दादा. ओ
बिलकुल इच्छा नसताना यावेळेस मला जावं लागत आहे. फक्त आणि फक्त यावेळेस उन्हाळ्याच्या सुट्ट्या मी फक्त आठ दिवस राहिले. मला आणखी राहायचं होतं आणि खूप मज्जा पण करायची होती. गावाकडं खूप छान वाटतं आणि कधी दिवस निघून गेले आठ दिवस ते कळलेच नाही. आणि ते चला सगळेजण आले होते, आम्ही पण आता गाडीत बसायचंच होतं आम्हाला. तर ह्यांनी गाडी वळून वगैरे घेतली आणि आता आम्ही निघणार होतो. सोनू थोडा व्हिडिओ काढत होती माझ्या माझ्यासोबत आणि साक्षी पण आली होती सोडवायला. म्हणली चला काकी जाणार आहेत, पण तिला एक आनंद होता की हा बा एक गेली तर दुसरी काकी आहे म्हणून.
बाय टाटा टाटा पिल्लू टाटा बाय पिल्लू. चलो बाय बाय. श्री इकडे श्री ए बाय बाय पिल्लू.
जा मम्मी
हो बटा चल झोप आता, झोपणार आहे.
टाइम पुणे जा रहे थे उधर खाने कहाँ रुके थे हम?
हा, लोणावळ्याला थांबलेलो आपण. आता आज नाही त्या रोड, आज त्या रोडने नाही जायचं बाळा आपल्याला, पाऊस पण आहे आणि मला ड्युटीला पण जायचं नाही तर थांबलो असतो.
उधर का ब्रिज अभी बंद हो गया होगा ना? वो वाला ब्रिज ये भी हो गया ना, क्या बोलते हैं, बहुत पुराना ब्रिज है ना वो?
स्वरा झोपली, स्वराला दाखवलं असतं.
हा का
हं?
क्लाउड.
जसं आम्ही कडा सोडला आणि जशा पाऊस सुरू झाला तर जवळपास आम्ही पनवेलपर्यंत येऊस तर पाऊस होता. म्हणजे पाऊस कुठेच थांबला नाही, पण थोडे वेळ आम्हीच थांबलो पावसाला कंटाळून पुण्यामध्ये. पुण्यामध्ये गेलो, तिथं थोडंसं थांबलो आमच्या घरी वगैरे आणि तिथं माझं थोडंफार सामान वगैरे होतं, ते सर्व सामान वगैरे घेतलं मी आणि गाडीत पुन्हा भरलं, कारण गाडीत ऑलरेडी एवढं सामान होतं की सांगायलाच नको. पण थोडं कमी झालं होतं त्यातलं पण, कारण सोनूचं जे सामान होतं ते मी पुण्यात काढून ठेवलं आणि माझं सामान घेतलं. पण परत घरातलं सामान एक्स्ट्राचं भरल्यामुळे पूर्ण गाडी गच भरली होती. वरून ही चिल्लर पार्टी बघा, एकमेकांच्या अंगावर बसून अशी आम्ही सगळेजण निघालो होतो. आणि स्वराला पण घेतलं होतं मुंबईला जाण्यासाठी, कारण तिच्या आणखी सुट्ट्या होत्या, दहा अकरा तारखेपर्यंत तिचे स्कूल आहेत. त्याच्यामुळे तिला म्हटलं चल, तिला पण गावाला करमलं नसतं सई शिजू नसल्यावरती, पण तिला पण घेतलं आणि चाललो आम्ही मस्त. पण पुण्यात गेल्यानंतर पण पाऊस होता, पुण्याच्या बाहेर पण पाऊस. बापरे, नगर जिल्हा, पुणे जिल्हा आणि इकडे पनवेलपर्यंत पाऊस होता खूपच. खोपोलीत आणि खूप जास्त पाऊस होता. आणि आम्ही हळूहळू तरी पण संध्याकाळ आम्हाला सहा साडेसहा वाजले पोचता पोचता. गेल्यानंतर स्वयंपाक वगैरे केला आणि मस्तपैकी आम्ही एन्जॉयमध्ये गेलो. पण पाऊस होता त्याच्यामुळे खूप छान वातावरण पण बाहेर दिसत होतं आणि एकदम भारी वाटत होतं. आणि घरी गेल्यानंतर मस्त बेसन भाकरी बनवली आणि गरम गरम पहिले तर गेल्यानंतर कॉफी बनवली आणि नंतर बेसन भाकरी बनवली, खाल्ली आणि मस्तपैकी झोपले. आणि ह्यांना ड्युटीला जायचं होतं, नाईट ड्युटीला. तर मी म्हटलं चला आपण थोडंसं काम वगैरे करूयात घरातलं. तर नाही का घरातलं काढताना सिलीने लगेच फोटोचं मी जे पॅकेटमध्ये सगळे फोटो भरले होते ते फोटो त्याने काढले आणि पूर्ण घरात विस्कडून दिले आणि पप्पा पप्पा म्हणत होता.
अरे सेजी दीदी, ए सरा दीदीचा फोटो बघायचा का? सरा बघायची का? सरा सरा इकडे ना, सरा बघ ना, ये तू है. बघू बघू अग बचपन की
मी आणि पहिले कशी दिसायची?
तू कशी दिसायची लहानपणी.
दिखाओ दिखाओ दिखाओ.
आता सई दीदीचा फोटो, थांब थांब सई दीदी, थांब थांब थांब, एक सई दीदीचा फोटो शोधू दे मला. ओ my God, ये सई दीदीचा फोटो.
इससे भी छोटे वालों के।
ओ वाव, बचपन में कितने क्यूट क्यूट थी, अभी भी है. अब सेजू दीदीचा कोणाला शोधतो तू? पप्पाला. एवढे फोटो सगळे पापाचेच फोटो आहेत, पापाचे फोटो, बाबाजीचे फोटो, एक सुनमावचे फोटो, मम्माचे फोटो. एक मम्मा का गई? मम्मा मम्मा मम्मा. ये सोनुमा, ये दीदी, तीनों दीदी. अरे एक बच्चा ही नहीं इसमें, ये वाला बच्चा.
ये वाला बच्चा, ये वाला, ये वाला. अरे उसके बच्चे की फोटो कैसे खींचते हैं
अरे बापले, खराब झालेत लय फोटो यातले. फेकून द्यावा लागतं.
और पता कैसे?
गप ग दिदू, दिदू बोल.
नहीं बहुत क्यूट है इसके गाल तो बोलो यार, गाल इसकी तो गाली गाली है, गाली गाली कितनी।
हा फोटो आमचा दोघांचा पण लग्नाच्या आधीचा आहे. यांचा पण दहावीचा आणि माझा पण हा दहावी झाल्यावर काढलेला आहे. अरे बापरे, दोघं बी असे खराब झालेत सगळे फोटो यातले बरेचसे. तोंडा वगैरे खराब झाले. मला वाटते पाणी लागलं ह्या सगळ्या फोटोंना. आणि हे मे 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 मे. आता ही सेजू दीदी, सेजू दीदी कुठे आहे? आणि श्री, तुझा एक पण फोटो नाहीये पासपोर्ट साईजचा. हे दीदी वय आणि हे कोण? चाचू वय. पप्पाने चाचू आणि सोनू माऊ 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 म्हण, माऊ म्हण, माऊ. आजी, आजी कुठे? अरे बापरे, नुसतं पप्पा पप्पा. कसा वाटला हा व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आणि असेच आपले छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला शेअर सबस्क्राईब करा आणि इन्स्टावर पण आपल्याला फॉलो नक्की करा. खूप छान छान व्हिडिओ आहेत. आणि इथे माझं इन्स्टासाठीच व्हिडिओ शूट करत होते शेजूचा आणि खूप छान शेजू डान्स करत होते. पण आमच्या श्रीला त्या, त्या तिचा डान्स पाहून त्याला पण खूप जास्त उत्सुकता आली आणि डान्स करायला सुरू केला त्याने पण.
श्री काय खातो? श्रीखंड खातो? आणि श्रीखंड का नाही खात? श्री श्रीखंड का नाही खात? त्याला आवडत नाहीये ना. पडशील बाळा.
गुज्जू.
गुड्डू ए आई गुड्डू कहाँ से आया आज? बापरे, दीदी कितनी अच्छी दीदी. अगं बाई, तुला पण खा म्हटलं होतं मी.
मैं भी खा रहा हूँ.
हा, दोनों खा लेना.